अगोदर इंदापूरमध्ये गुलाबी वादळ आलं होतं आणि अजित पवारांनी जनसंघटना यात्रा.
इथं स्व इच्छेने लोक या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. इथं लोक स्व इच्छेने आलेले आहेत. एक सामाजिक कार्यक्रम आहे आणि जे गुलाबी वादळ तुम्ही म्हणता ना, त्या गुलाबी गँगचं वादळ जे तुम्ही म्हणत आहात, तिथं आशाताई अंगणवाडी सेविकांना धमकी देऊन तिथं लोकांना आणायला सांगितलं, महिलांना आणायला सांगितलं. त्यामुळे त्या वादळाची आम्हाला चिंता नाही, पण सामान्य लोकांवर, त्यांच्या कुटुंबावर जे आज या सरकार नीट काम न केल्यामुळे जे वादळ आले ते मिटवण्यासाठी आम्ही सर्वजण लढत आहोत.
दादा, आज समर्पित घाटगेंनी निर्णय घेतला आहे, दुपारी हात घेतला, तसा इंदापूरमध्ये काय निर्णय होईल का? हर्षवर्धन पाटील तुमच्या संपर्कात
शेवटी निर्णय हे पवार साहेबांच्या माध्यमातून केला जातो. मी समर्पित भाऊंचं स्वागत करतो. योग्य असा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आता राहिला प्रश्न दुसऱ्या कुठल्या मतदारसंघाचा, त्या बाबतीत पवार साहेब सुप्रियाताई सांगू शकतो.
दादा, पवार साहेबांनी ट्विट केलं होतं, त्याचा मागे घ्यावा.
आपण कोर्टाच्या निर्णयाला आदर देणारी माणसं आहोत. त्या अनुषंगाने पवार साहेबांनी त्या बाबतीत सांगितलं असेल. जे कोणी दुकानदार स्व इच्छेने जे या महाराष्ट्रामध्ये, स्वाभिमानी महाराष्ट्रामध्ये घडतंय, महिलांवर, लहान मुलींवर अत्याचार होत आहे, सरकार त्या बाबतीत काहीच करत नाही. ज्या ज्या लोकांना स्व इच्छेने बंद ठेवायचं ते ठेवू शकते, पण कुठेही दुसरा कुठला प्रकार होऊ नये याची काळजी कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घ्यावी.
पवार साहेबांना सिक्युरिटी वाढवण्यात आलेली आहे. पवार साहेबांना सिक्युरिटी वाढवण्यात आलेली आहे. काय
पवार साहेबांनी त्या बाबतीत उत्तर दिलेलं आहे. सिक्युरिटी वाढवायचे वेगवेगळे कारण असतात. एक समिती असते, समितीला वाटतं की थ्रेट परसेप्शन असेल तर मग ते काय आहे हे त्या नेत्याला सांगितलं जातं आणि त्याच्यावर जर ते नसेल आणि फक्त राजकीय हेतू असेल की साहेब कुठे जातात, कोणाला भेटतात, काय करतात, ती माहिती काढण्याचा हेतू असेल तर ती चुकीची गोष्ट आहे.
हर्षवर्धन पाटील आमदार असेल त्यांना संधी मिळेल, कोणत्याही पक्षाचा असेल, त्यामुळे हर्षवर्धन पाटील आणि समर्पित घाटगे यांच्या प्रयत्नामुळे त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा असं सांगितलं आहे.
मी एवढं सांगेल, बीजेपीची प्रवृत्ती फार वेगळी आहे. त्यांच्या मित्र पक्षाच्या इथं सुद्धा बीजेपी अनेक ठिकाणी अपक्ष उमेदवार उभा करेल आणि ती त्यांची प्रवृत्ती याच्यासाठी, कारण का ते उद्धव ठाकरे साहेबांना सुद्धा कळालं होतं. त्यामुळे आता शिंदे साहेब आणि अजितदादा यांना सुद्धा त्या बाबतीत काय कळलंय, त्या बाबतीत ते काय निर्णय घेतात हे बघावं लागेल. पण भाजपची प्रवृत्ती की जिथं त्यांचा मित्रपक्ष उभा आहे तिथं त्यांचाच विरोधी आमदार तिथं उभा करायची, नाही तर अपक्ष उमेदवार. आता इंदापूरच्या बाबतीत इथं असणारे माजी आमदार त्यांना त्या बाबतीत काय वाटतं हे मला तरी सांगता येणार नाही. पण भाजपने त्यांना हेही सांगितलं तुम्हाला एमएलसी देतो, पण ती दिलेली नाही. हा भाजप कधी शब्द न पाळणारा पक्ष आहे. त्यामुळे आता ते भूमिका त्या बाबतीत काय घेतात इथले माजी आमदार, तो त्यांचा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे.
आपण आता आपल्या भाषणामध्ये गुलाबी यात्रा असे उल्लेख केला होता. नेमकं काय कारण आहे की गुलाबी यात्रा इंदापूरमध्ये आली होती?
आता त्यांना मतं पाहिजे म्हणून ते इथं आले होते. आता तिथं तुम्ही अंगणवाडी सेविका आशाताईला जर विचारलं तर मारून मुटकून तिथं अनेक महिलांना बोलवलं होतं. तिथं आशाताई अंगणवाडी सेविकांना सुद्धा धमकी दिली होती की तुमच्यावर कारवाई करू. गेले 15 दिवस झालं प्रशासकीय अधिकारी फक्त महिला गोळा करण्यामध्ये तिथं व्यस्त आहेत. आणि मग आता सामान्य लोकांना जर तहसीलदारांच्या कार्यालयामध्ये काम असेल तर ते काम कुणी केलं का? त्या अधिकाऱ्यांनी सामान्य लोकांचं काम केलं नाही. त्यामुळे सरकारच्या पैशावर हे यात्रा करतात, सरकारच्या पैशावर त्या ठिकाणी गर्दी गोळा करतात आणि यात्रा काढण्यासाठी सुद्धा जी एजन्सी डिझाईन बॉक्स याला अजितदादांच्या पक्षाने 200 कोटी रुपये दिले. म्हणजे गुलाबी गँगने पैशाची उधळपट्टी कशी लावली हे आपल्याला बघा.
दादा, चित्रा वाघ संदर्भात महबूब शेख यांनी अपशब्द वापरल्यामुळे त्यांना राज्यात असा भाजपने स्टेटमेंट दिलेला आहे.
कुठल्याही महिलाच्या बाबतीत कुणी अपशब्द जर काढत असेल ते योग्य नाही, आपली संस्कृती नाही. मी ते काय बोलले ते मला माहित नाही, पण प्रत्येक महिलेच्या बाबतीत एक आदर ठेवला पाहिजे. महिला पदाधिकारी असेल आणि खास करून बीजेपीच्या पदाधिकारी खालच्या लेवलला जाऊन बोलतात, किती बोललं तरी आपण संविधानिक भाषेमध्ये उत्तर दिलं पाहिजे असं मला वाटतं.